ज्या प्रकारे कांशीरामजींवर त्यांनी अनेक आरोप केले, तशाच प्रकारे बहन मायावतीजीवर यांनी आरोप करणं चालू केलं. सतीशचंद्र मिश्रा आहे आणि ही BSP जी आहे ती संपली त्याच्यामुळे, एका बामणामुळे. अरे तुमच्या काँग्रेसकडे 40% लोक बामण आहे. राहुल गांधी, राजीव गांधी, त्याचे इंदिरा गांधीपासून नेहरूपासून हा पक्ष सांभाळणारे सर्व ब्राह्मण आहे, ते नाही डुबली. कोणी जर काँग्रेसमध्ये गेला तर त्याला हरिजन म्हणायचे, कोणी जर काँग्रेसमध्ये गेला तर त्याला आपली पोरगी देत नव्हते. काही लोक जे निळे झेंडेवाले आहे ते सांगून ठेवायचे, लिहून ठेवायचे की माझ्या मैतीच्या वेळेस हा माणूस उपस्थित नाही राहिला पाहिजे, हा हरामखोर आहे, हा बाबासाहेबांचा विरोधक आहे. की बाबासाहेबांनंतर सर्वात जास्त प्रभावशाली काम जर कोणी केलं असेल तर ते मान्यवर कांशीरामजींनी केलं. आणि कांशीरामजी नंतर मग आता 2001 मध्ये स्वतः कांशीरामजींनी स्वतःच्या हयातीमध्ये बहन कुमारी मायावतीजींना बहुजन समाज पार्टीचं अध्यक्ष बनवलं, स्वतःच्या ह्या चळवळीचा उत्तराधिकारी बनवलं. की असा कोणता नेता आहे बहन मायावतीजी व्यतिरिक्त की जो कोणत्या तरी राज्याचा, कोणत्या तरी प्रदेशाचा निळा झेंडा खांद्यावर घेऊन जय भीम म्हणत मुख्यमंत्री झालेला आहे? एखादं नाव असेल तर तुम्ही सांगा. की आज संपूर्ण भारतामध्ये 6 ज्या राष्ट्रीय पक्ष आहेत, 6 ज्या प्रमुख राष्ट्रीय पार्ट्या आहेत, त्याच्यापैकी एक पार्टी ही बहुजन समाज पार्टी आहे, जी मान्यवर कांशीरामजींनी बनवली. आणि एवढंच नाही तर भारतामध्ये ज्या ज्या लोकांना मतं मिळालेले आहे, भाजपाला, काँग्रेसला आणि त्याच्यानंतर सर्वात जास्त मतं म्हणजे मताच्या आधारावर संपूर्ण भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावर ज्यांना मतं मिळालेले आहे त्या पक्षाचं नाव आहे बहुजन समाज पार्टी. गुलामगिरीच्या नाशासाठी, गुलामगिरीच्या नाशासाठी भांडला रे भांडला, गुलामगिरीच्या नाशासाठी भांडला रे भांडला, पण गांधीने हरिजन डाक तुला रे लावला. म्हणजे 1956च्या नंतर सुद्धा आणि त्याच्या आधी सुद्धा बाबासाहेबांना हे माहीत होतं की ह्या देशामध्ये काँग्रेस जे आहे आणि काँग्रेसचं नेतृत्व जे महात्मा गांधीजी करतात ते ह्या बहुजन समाजाला इथल्या व्यवस्थेमध्ये तसंच राहू देऊ इच्छित आहे. ही जी वर्णव्यवस्था आहे त्या वर्णव्यवस्थेला आणि या जाती व्यवस्थेला बदलू इच्छित नाही.
आणि त्या बनियाच्या गोड गोड भाषेला, कारण टिळक ब्राह्मण जेव्हा बोलत होता लोकांना ते पचत नव्हतं, बराबर वाटत नव्हतं, लोक जुळले नव्हते. परंतु तुम्हाला माहीत असेल, एखादा बनिया जर दुकानदार असला तर तो आपल्या गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही, तो वापस जाऊ देत नाही, चांगला गोड गोड बोलतो आणि भाईजी बहुत दिनों बाद आए हैं, आपके लिए चाय मंगाते हैं, रुक जाओ भाई, क्या होना, आपके सेवा के लिए हम बैठे हैं. गांधीजींनी भारतातल्या बहुजन समाजाला आपल्या सोबत लावलं आणि त्याचे दुष्परिणाम जे आहे ते स्वतः बाबासाहेब हयात असताना दोनदा त्यांना पराभूत व्हावं लागलं. म्हणजे हिमालयापेक्षा मोठ्या उंचीचा व्यक्ती, ज्यांच्या शिक्षणाची, ज्यांच्या बुद्धिमत्तेची बरोबरी जगात कोणी करू शकत नाही, ह्या देशामध्ये संविधान बनवायचं होतं तेव्हा बाबासाहेबांशिवाय दुसरा कोणताही पर्याय जगामध्ये उपलब्ध नव्हता. अशा त्या थोर पुरुषाला दोनदा पराभूत व्हावं लागलं. त्यानंतर 1956 नंतर सुद्धा माझी माय बहीण गावागावामध्ये सांगत होती की पण गांधीने हरिजन डाक तुला रे लावला. मान्यवर कांशीराम साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या आधारे आम्ही या देशाचे मालक बनू शकतो, ह्या लाल किल्ल्यावर निळा झेंडा फडकवू शकतो, हे आम्हाला सांगितलंच नाही तर हे होऊ शकते अशा प्रकारचा प्रण सुद्धा केला. परंतु महाराष्ट्रातल्या लोकांनी जेव्हा पाहिलं की ज्या महाराष्ट्रामध्ये शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला, परंतु इथे होऊ शकत नाहीची लहर जेव्हा मान्यवर कांशीरामजींना बलवत होताना दिसली तर ते उत्तर भारतात गेले आणि उत्तर भारतामध्ये ती चळवळ यशस्वी केली. आणि त्याचा परिणाम असा दिसतो की आजच्या घडीला संपूर्ण भारतामध्ये एकीकडे खूप सारे लोक असे म्हणतात की बहुजन समाज पार्टीचं अस्तित्व संपलं आहे, पण दुसरीकडे वस्तुस्थिती अशी आहे की आज संपूर्ण भारतामध्ये 6 ज्या राष्ट्रीय पक्ष आहेत, 6 ज्या प्रमुख राष्ट्रीय पार्ट्या आहेत, त्याच्यापैकी एक पार्टी ही बहुजन समाज पार्टी आहे.
जी मान्यवर कांशीरामजींनी बनवली. आणि एवढंच नाही तर भारतामध्ये ज्या ज्या लोकांना मतं मिळालेले आहे, भाजपाला, काँग्रेसला आणि त्याच्यानंतर सर्वात जास्त मतं म्हणजे मताच्या आधारावर संपूर्ण भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावर ज्यांना मतं मिळालेले आहे त्या पक्षाचं नाव आहे बहुजन समाज पार्टी. आणि हे करण्याचं काम आदरणीय कांशीरामजींनी केलं, माननीय कांशीरामजींनी केलं. जेव्हा कांशीरामजी सांगायचे आपल्यामध्ये, तर तेव्हा आम्ही जेव्हा पेंटिंग करायचं आणि असे वेडे झालेले तुमच्यासारखे लोक जेव्हा समाजामध्ये हे सांगत होतो की आपल्याला बाबासाहेबांच्या विचाराच्या आधारे आम्ही परिवर्तन करू शकतो, तेव्हा लोक म्हणायचे की हे काही होऊ शकत नाही. मग मान्यवर कांशीरामजींच्या बाबतीत काही ना काही, कोणतं नाही कोणतं वाईट बोलायचे. परंतु कांशीरामजींचं निधन झाल्याबरोबर जे जे लोक कांशीरामजींच्या बाबतीत निगेटिव्ह बोलत होते ते सर्व लोक पॉझिटिव्ह बोलायला लागले की बाबासाहेबांनंतर सर्वात जास्त प्रभावशाली काम जर कोणी केलं असेल तर ते मान्यवर कांशीरामजींनी केलं. आणि कांशीरामजी नंतर मग आता 2001 मध्ये स्वतः कांशीरामजींनी स्वतःच्या हयातीमध्ये बहन कुमारी मायावतीजींना बहुजन समाज पार्टीचं अध्यक्ष बनवलं, स्वतःच्या ह्या चळवळीचा उत्तराधिकारी बनवलं. मात्र ज्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये बहनजीविषयी वेगवेगळ्या प्रमाणात बोलण्याचं प्रमाण चालू ठेवलं, आजही बहनजीच्या विषयी कोणी जर चांगलं बोललं 4-5 लोकांमध्ये तर 1-2 शहाणे बहनजीच्या विषयी काही वेगळं बोलताना, चुकीचं बोलताना आपल्याला दिसतात. मित्रांनो, माझ्या बहिणींनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हापासून बाबासाहेबांची चळवळ झाली, जेव्हापासून बाबासाहेबांनी आपल्याला विचार सांगितला, संपूर्ण भारतामध्ये बाबासाहेबांचा विचार घेऊन तो निळा झेंडा खांद्यावर घेऊन अनेक नेते पुढे गेलेत. परंतु ज्यांनी एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, तर चार चार वेळेस मुख्यमंत्री पद हासिल केलं, असं जर कोणी असेल तर ते फक्त बहन आणि बहन मायावतीजी आहे. माझ्या जिम्मेदार लोकांनो, माझ्या अनुयायांनो, कार्यकर्त्यांनो, तुम्ही मला सांगू शकता की असा कोणता नेता आहे बहन मायावतीजी व्यतिरिक्त की जो कोणत्या तरी राज्याचा, कोणत्या तरी प्रदेशाचा निळा झेंडा खांद्यावर घेऊन जय भीम म्हणत मुख्यमंत्री झालेला आहे? एखादं नाव असेल तर तुम्ही सांगा.
एकही नाव नाही. परंतु बहन मायावतीजी याविषयी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये जी पेरल्या गेलं, ते जे पेरल्या गेलं ते कोणी पेरलं हे तुम्हाला समजणं फार महत्वाचं आहे. आपल्याला वाटते की हा बाजूचा जो आहे, म्हणजे पहिलेच्या काळामध्ये आपल्या मोहल्ल्यामध्ये कोणी जर काँग्रेसमध्ये गेला तर त्याला हरिजन म्हणायचे, कोणी जर काँग्रेसमध्ये गेला तर त्याला आपली पोरगी देत नव्हते. काही लोक जे निळे झेंडेवाले आहे ते सांगून ठेवायचे, लिहून ठेवायचे की माझ्या मैतीच्या वेळेस हा माणूस उपस्थित नाही राहिला पाहिजे, हा हरामखोर आहे, हा बाबासाहेबांचा विरोधक आहे. परंतु हळूहळू हळूहळू मग आमचे नेते काँग्रेसकडे गेले, मग कार्यकर्ते काँग्रेसकडे गेले. आता तर असं आहे की प्रत्येक लाईनमध्ये जर आपण पाहिलं तर एक दोन चमचे, दलाल, भडवे आणि काय काय त्यांच्यासाठी शब्द आहे किंवा हरिजन यांची रांग आपल्याला लागलेली दिसेल. परंतु हे मुद्दामून नाही झालं. याच्यासाठी मान्यवर कांशीरामजींनी ज्या प्रकारे वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा नहीं चलेगा हा नारा देऊन स्वतःच्या मताच्या भरोशावर हा देश बाबासाहेबांच्या विचारधारेने चालविण्यासाठी मार्गक्रमण केलं आणि ह्या देशामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा राजकीय पक्ष तयार केला. तर पहिल्या क्रमांकावर त्यावेळेस मताच्या आधारावर होतो भाजप, दुसऱ्या बाजूला काँग्रेस जो आहे, जो अनेक वर्षापासून इथे सत्ता उपभोगत आहे, मताच्या आधारावर तो होता दुसऱ्या क्रमांकावर. आणि कांशीरामजींच्यामुळे बहुजन समाज पक्ष हा जो निळ्या झेंड्याचा पार्टी, बाबासाहेबांच्या विचाराने चालणारा जो पक्ष आहे, तो तिसऱ्या क्रमांकावर होता. आणि तिथेच थांबले नाही तर कांशीरामजी म्हणाले की आम्ही तिसऱ्या नंबरवर राहून आमचं समाधान होत नाही, तर आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला पहिल्या नंबरवर जायचं आहे. मग ज्याला तिसऱ्या नंबरवाल्याला पहिल्या नंबरवर जर जायचं असलं तर दुसरा नंबरवाला तिसऱ्या नंबरवर आल्याशिवाय आपण दुसऱ्या नंबरवर जाणार नाही, आणि पहिल्या नंबरवाल्याला दुसऱ्या नंबरवर टाकल्याशिवाय आपण पहिल्या नंबरवर जाणार नाही. हे सर्व लोकांनी समजून घ्या. मग जसंही काँग्रेसला असं वाटलं की आम्ही दुसऱ्या नंबरवर आहो आणि हा तिसऱ्या नंबरवाला जो आहे निळे झेंडेवाला, आतापर्यंत मी 1981 मध्ये पहिल्यांदा मतदार झालो. माझ्या घरी रिपब्लिकन पक्षाचे लोक आले खोब्रागडे असल्यामुळे, उमाकांतजी रामटेके माझे सख्खे भाऊजी, त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे लोक आलेत आणि ते म्हणायला लागले की आता आपल्याला निवडणुकीमध्ये सक्रिय भाग घ्यायचा आहे. मी म्हटलं, बघ, आपला उमेदवार कोण राहणार आहे? तर ते म्हणाले की नाही नाही, आता आता हा जो भाजप आहे तो मोठ्या प्रमाणात पुढे येऊन राहिला आहे आणि आपल्याला जे आहे यांचा पाडाव करण्यासाठी, 1981ची गोष्ट सांगतो, आपल्याला पाडाव करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? आता काँग्रेसला मतदान करायचं आहे. तेव्हापासून आम्ही जे भेऊन राहिलो, म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये, प्रत्येक निवडणुकीमध्ये, प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या काँग्रेसच्या बगलबच्चांनी, यांच्या चमच्यांनी, यांच्या दलालांनी, भडव्यांनी, यांच्या हरामखोरांनी, बाबासाहेबांच्या चळवळीला विरोध करणाऱ्यांनी, बाबासाहेबांची चळवळ नेस्तनाबूत झाली पाहिजे असा विचार करणाऱ्यांनी सांगितलं की आता आपल्याला भाजपाला रोखायचं जर असेल तर काँग्रेसला मजबूत मजबूत केलं पाहिजे. आणि काँग्रेसला मजबूत करण्यासाठी मग ज्या काँग्रेसपासून, ज्या गांधीपासून उच्चवर्णीय सर्व पळाले, बीजेपीकडे गेले जाती धर्माच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली, ज्या ओबीसी जो कालपर्यंत काँग्रेसकडे होता तो सुद्धा पळाला, तो बीजेपीकडे गेला. मग कोण राहिलं? मुसलमान लोक, आदिवासी लोक आणि अनुसूचित जातीचे लोक. मग त्यांना असं वाटलं की हे मुसलमानांना लवकर भेवाळता येते, कारण बीजेपी मुसलमानांना भेवाळत आहे आणि मुस्लिम सुद्धा भेत आहे आणि त्याच्यामुळे आपला फायदा होतो. मुस्लिम काँग्रेसकडे गेले तर काही हरकत नाही. पण त्यांना असं वाटलं की हे जे बाबासाहेबांचे लोक आहे हे काही बराबर नाही आहे, हे कांशीरामजीच्या नादी लागले आणि कालपर्यंत जे आमच्या दारू पव्वावर आणि 500 रुपयावर समाधान मानत होते ते आता खुर्ची मागायला लागले, ते सत्ता मागायला लागले, या देशाचे राजे बनण्याची त्यांची इच्छा निर्माण झालेली आहे. तर मग ह्या लोकांना रोखलं पाहिजे. मग रोखण्यासाठी काय करायचं? ज्या प्रकारे कांशीरामजींवर त्यांनी अनेक आरोप केले तशाच प्रकारे बहन मायावतीजीवर यांनी आरोप करणं चालू केलं. सतीशचंद्र मिश्रा आहे आणि ही BSP जी आहे ती संपली त्याच्यामुळे, एका बामणामुळे. अरे, तुमच्या काँग्रेसकडे 40% लोक बामण आहे. राहुल गांधी, राजीव गांधी, त्याचे इंदिरा गांधीपासून, नेहरूपासून हा पक्ष सांभाळणारे सर्व ब्राह्मण आहेत, ते नाही डुबली आणि एक माणूस आला त्याच्यामुळे. परंतु अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे जे आहे, कांशीरामजी खूप चांगले होते, परंतु बहन मायावती जी आहे ती चळवळीला संपवत आहे. अशा प्रकारे सांगत सांगत आणि शहाणपणा देत देत, ज्याला कॉर्पोरेटर निवडून आणण्याची अक्कल नाही, जो कॉर्पोरेटर निवडून आणू शकत नाही, जो आमदार निवडून आणू शकत नाही, तो चार चार वेळा मुख्यमंत्री राहिलेला आणि मान्यवर कांशीरामजींनी सर्व दृष्टीनं तपासून ज्या बहनजीवर विश्वास ठेवला, त्या बहनजीवर वेगवेगळे आरोप लावून ह्या सर्व लोकांमध्ये, आमच्या विशेषतः आमच्या लोकांमध्ये भ्रम निर्माण करून यांना भ्रमित करण्याचं काम केलं आणि आमचे लोकसुद्धा जे आहे ते भ्रमित व्हायला लागले. आणि मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात दिसते तुम्हाला 90% लोक, आपल्या नागपूरमध्ये 90% बौद्धांनी, सर्व भारत जो आहे गांधीपासून दूर जात आहे, सर्व भारत जो आहे बाबासाहेबांच्या जवळ जात आहे आणि जो बौद्ध बाबासाहेबांसाठी स्वतःची प्राण देण्याची तयारी ठेवतो तो मात्र मागच्या लोकसभेच्या वेळेस निवडणुकीच्या वेळेस 90% मतं जे आहे ते काँग्रेसला दिले, गांधीला दिले. दिले की नाही? दिले की नाही? आणि ही हरामखोरी कोण केली? हे ह्या देशामध्ये बराबर षडयंत्र पेरल्या जात आहे. हा जो तिसऱ्या नंबरचा दुसऱ्या नंबरचा जो माणूस आहे, काँग्रेस जो आहे, काँग्रेस दुसऱ्या नंबरवर आहे, BSP तिसऱ्या नंबरवर आहे. ही BSPला खाली गेल्याशिवाय, हिला मागे ढकलल्याशिवाय काँग्रेस जी आहे पुढे जाऊ शकणार नाही. त्याचं अस्तित्व खतऱ्यात आलेलं आहे, गांधीचं अस्तित्व खतऱ्यात आलेलं आहे, या काँग्रेस पक्षाचं अस्तित्व खतऱ्यात आलेलं आहे. म्हणून ते मायावतीविषयी, बहनजीविषयी आणि BSP विषयी जागोजागी भ्रम फैलवण्याचं काम करतात. आणि आमचे अनेक मित्र स्वतः भ्रमित होतात, ते तर भ्रमित होतातच होतात, पण लोकांना सुद्धा भ्रमित करतात. तर मित्रांनो, ही परिस्थिती बदलवायची आहे. ही परिस्थिती बदलली पाहिजे की नाही पाहिजे? आवाज नाही आला. ही परिस्थिती बदलली पाहिजे की नाही बदलली पाहिजे? या देशामध्ये बाबासाहेबांच्या विचारधारेच्या आधारावर जो बहुजन समाज आहे, आज OBC लोक जोपर्यंत भाजपा काँग्रेसकडे होते 60 वर्ष काँग्रेसचं राज्य राहिलं. OBC जसेही काँग्रेसकडून देवाच्या, धर्माच्या आणि राष्ट्राच्या नावाखाली भाजपाकडे आले, भाजपाचं राज्य आलं. आज निळ्या झेंड्याच्या बाबासाहेबांच्या तुमच्या आमच्या प्रयत्नामुळे हा जर OBC आपल्या जवळ आला, बाबासाहेबांच्या विचारधारेच्या जवळ आला, तर बाबासाहेबांच्या विचारधारेचं या देशामध्ये 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष नाही, तर 500 वर्षापर्यंत या देशावर बाबासाहेबांच्या विचाराचं राज्य राहील आणि या देशावर बाबासाहेबांच्या विचाराची हुकमत राहील. अजूनही काही लोकांना असं वाटते की हे होऊ शकत नाही. त्या त्या माझ्या सर्व बांधवांना मला हे सांगायचं आहे, की हे मान्यवर कांशीरामजींची आज आपण त्यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ त्यांना जेव्हा आठवण करतो, तर ज्यांनी फुले शाहू भीमा नंतर बहुजनांचा वाली, फुले शाहू भीमा नंतर बहुजनांचा वाली, घरोघरी पेटवितो क्रांतीच्या मशाली, ह्या साऱ्या कामाचे तो मागत नाही दाम, वारेवा धन्य कांशीराम. त्या कांशीरामजींच्या स्मृतिदिनी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. आम्ही पाच नाही, कमी नाही, बाबासाहेबांच्या विचारधारेच्या आधारेच आणि जी सक्षम नेतृत्व आहे आपलं बहनजी, त्या बहनजीच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा या देशाचे शासनकर्ते बनू शकतो आणि हे होऊ शकते.